हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण बटाट्याची भाजी नेहमी बनवतो, पण मी आज दही घालून अशी छान अशी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तर अगदी सिंपल असा मेन्यू आहे. भात, भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकतो अशी रेसिपी आहे. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल, 8-10 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घातलेलं आहे. ते सगळं छान तडतडलं की ह्या 2 हिरव्या मिरच्या ते उभ्या कापून घेतलेत. त्यानंतर हे 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातले आणि हे सगळं छान असं परतवून घेतलं आहे. त्यानंतर हा जो मसाला आहे तर यामध्ये 1 टोमॅटो, 1 कांदा आणि अगदी थोडंसं सुकं खोबरं, तर ते सगळं मी कच्चंच वाटून घेतलेलं आहे, अगदी बारीक असं वाटलेलं आहे. आणि आता ते आपल्याला तेलामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे, कारण सगळं कच्चंच वाटलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी दही घालायचे. तर हे आंबटवालं दही आहे त्यामुळे मी अर्धी वाटी घातलं, 1 वाटी घातलं तरी चालू शकतंय, कारण आपण आज दह्यामध्येच ही भाजी बनवलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातले, 1 चमचा किचन किंग मसाला घातला आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली. हे सगळे मसाले पण आपल्याला तेलावर छान असे परतवून घ्यायचेत. तर दही आणि ते कांदा टोमॅटोचं वाटण होतं ते छान अगदी मी तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. त्यानंतर सगळे मसाले घालून तेही अगदी छान परतवून घेतले. त्यानंतर हे मीडियम आकाराचे 6 बटाटे मी आधी उकडून घेतले होते आणि त्याची साल काढून घेतले. आणि ते थंड झाल्यानंतर मी हे मसाल्यामध्ये असे कुस्करून घातले. तर तुम्ही फोडी करून घातल्या तरीही चालू शकते, पण असं कुस्करून घातल्यानं काय होतं की भाजीलाही छान घट्टपणा येतो आणि टेस्टी होते भाजी. त्यानंतर घातलेला आहे चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हे बटाटे सगळे मसाल्यासोबत छान असे परतवून घेतलेत आणि आता ते सगळं परतवून झाल्यानंतर शेवटी मी त्यामध्ये घातलेलं आहे पाणी. तर आता भाजी तुम्हाला किती पातळ घट्ट या प्रमाणात बनवायची तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. तर मी ह्या 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि ही मी साधारणतः 5 लोकांसाठी बनवलेली भाजी आहे. आणि छान अशी आता ती भाजी आपल्याला उकळवून घ्यायची आहे आणि मी ती पातळच ठेवणार आहे. तुम्हाला घट्टसर करायची असेल तर तुम्ही आटवून घेऊ शकता किंवा पाणी कमी प्रमाणात घालू शकता, कारण बटाटे तर आपले उकडलेलेच आहेत त्यामुळे ते शिजायला काय असा वेळ लागत नाही. तर बघू शकता आता मी ती थोडीशी आटवून शिजवून घेतले भाजी आणि त्यानंतर आता मी ती एका बाउलमध्ये काढून घेते. तर अगदी झटपट एक बटाटे उकडवलेले असतील तर अगदी 10 मिनिटांमध्ये रेडी होणारी रेसिपी आहे आणि खूप छान असा मेन्यू आहे. तर एकदा तुम्ही ट्राय करा, तुम्हालाही आवडेल.
तर रेडी आहे आपली बटाट्याची अगदी रसरशीत अशी दह्यातली भाजी. तर ही बटाटा भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.